Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
इतका लबडा बोलणारा माणूस आहे, वातावरण बघून बोलतो. लय लय नमुनेबाजी. देवेंद्र फडणवीस म्हणजे असा नमुना लागलाय ना महाराष्ट्राला, लय नमुनेबाज माणूस आहे. काय जसा रंग असेल तसं. आता ओबीसी मराठीचं जुगाड लावून दिलं, जे जुटून दिलं आणि मस्त मजा बघतो आता. काय अडचण नाही. म्हणला मग रक्तच हिंदूच आहे म्हणला माग. आता लगेच या 4-5 महिन्यात आणि आता पण म्हणला मग डीएनए मग रक्त म्हणजे ओबीसीचा, कोणाचं रक्त आहे काय मिळालं लागा ना आम्हाला. बरं जाऊन दे, आमची लागून दे काडी मराठीची, आम्ही आमचं बघू कसं लढाय कसं लढू. तो रक्त ओबीसीचा आहे ना, डीएनए ओबीसीचा आहे ना, शेतकरी ओबीसीचे असते ना, करणं कर्ज माफी कवर येड्यात काढतो. डीएनए ओबीसीचा आहे ना, रक्त दे धनगराला आरक्षण. जाऊ दे आता आमचं बघू आम्ही आमचं. लाडक्या बहिणीत ओबीसी असत्यांना दे ना त्यांचे पैसे लाडक्या बहिणीचे. प्युअर लाबाडे काहीच करत नाही ते. आणि अशा गप्पा नुसते महामंडळच काढले त्यांनी, कोणालाच काही नाही, खडक्या नाही त्याच्यात, रुपया नाही, नुसते जाते दंडुकून बघत येत, कुलूप लावून जाळ्या झाल्या त्या ऑफिसला, काही नाही. लोकांनी प्युअर चळवळ केली. यो माणूस फक्त माणसावर माणसं घालतो, भांडणं लावतो, आणि भांडणं लावणारा माणूस जास्त दिवस गावगाड्यात बी टिकत नाही आणि सत्तेत टिकत नाही. ते पहिलं भाजप वेगळंच होतं, हे आल्यापासून वेगळंच झालं. ते मुरली मनोहर जोशी बघा कसं भाजप होतं, अटलजींच्या परत त्या अडवाणीजींच्या काळात कसं होतं, नितीन गडकरी साहेबांच्या काळात कसं होतं, हे वेगळंच झालं हो. कसलं कारण थोड धर मोठं चोट्ट धरून आण, इकडं धर बारका डाकू टाकणार आण, धर कोचीला तिथं, हे वेगळंच ही. असं करून करून पुरा भाजपाचा देवारा करीत. आणि मराठ्याला इतका त्रास आहे, अधिकाऱ्यांना त्रास, राजकीय नेत्यातल्या सगळ्या पक्षातल्या आमदार मंत्र्याला त्रास, सगळ्याला एक एक ओएसडी दिलाय जणू.
काय त्रास दिलाय, काय त्रास दिलाय त्यांनी ते तर.